नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी धनंजय, तुम्ही पाहता SHETI GURUJI. तर आज आपण बोल बोलतोय वेस्ट डिकम्पोजरबाबत. तर शेतकरी बांधवांनो, आपण की जसे तीन दिवसापूर्वी वेस्ट डिकम्पोजरची प्रोसेस केली होती, म्हणजे आपण या या बॅलरमध्ये दोनशे लिटर पाणी अधिक दोन किलो गूळ आणि हे वेस्ट डिकम्पोजर टाकले होते. तर शेतकरी बांधवांनो, हे चांगल्या प्रकारे क्रीमी कलर आलेला आहे आणि बऱ्यापैकी थोडंसं घट्ट पाणी जे द्रवण आहे ते घट्ट झालेलं आहे. खूप सारे फायदे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, याचा वापर वापर आम्ही साधारणतः गव्हावर केलेला आहे. पहिला जो बॅरल होता तो मी साधारणतः पाण्यामधून गव्हाला सोडलेला आहे. तर ग गव्हाला पाण्यामधून सोडलेला आहे आणि गव्हावर जरा बराचसा मन मला जरा विशेष थोडासा थोडाफार बदल झाल्यासारखा वाटतो आहे आणि गहू बऱ्यापैकी घ गव्हावर काळोखी आलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण कोणत्याही पिकावर याला स्प्रे करू शकता, अधिक या आपल्या गव्हाच्या शेतीमध्ये पाण्यामधून सोडू शकता किंवा त्याच्या स्प्रेही करू शकता. ज्यावेळेस माझा ऊस खोडवा गेला त्यावेळेस खोडव्या ऊसात मी खोडवा ऊस गेल्यानंतर त्या ऊसाचे जे पाचट असते त्याची पाचट कुट्टी केली होती. तर त्या पाचट कुट्टी केल्यामुळे ती जी पाचट कुट्टी होती ती मी नांगराने पूर्ण शेतामध्ये मिक्स केली होती, जे जमिनीमध्ये मिक्स केली होती त्या जमिनीमध्ये मिक्स केली होती आणि नंतर दोन तीन नांगरटी करून त्यामध्येच गहू लावलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, याचा वेस्ट डिकम्पोजरमुळे आता मला फायदा असा होणार आहे की जे मी वेस्ट डिकम्पोजर सोडलेला आहे, जे गव्हाच्या शेतामध्ये माझ्या जमिनीमध्ये जे ऊसाच्या पाल्याचे बारीक बारीक तुकडे आहेत ते आता हे वेस्ट डिकम्पोजर पाण्यामधून सोडल्यामुळे ते पूर्ण आता त्याचं खत तयार होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, याचा मला खूप फायदा होणार आहे. तर मीही सोडलेला आहे. जर का आपला असा प्लॉट असेल जे की तुम्ही खोडव्याचा ऊस घालवल्यानंतर त्याची पाचटकुट्टी करून त्यामध्ये गहू वगैरे लावला असेल तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही निश्चितच वेस्ट डिकम्पोजर सोडा. बांधवांनो, तुम्ही पाहताय की एकदम उत्तम प्रकारे हे आज मी डिकम्पोजर यामध्ये टाकून तिसरा दिवस झालेला आहे. तिसऱ्या दिवशी तुम्ही पाहताय याला बऱ्यापैकी कलर आलेला आहे, थोडासा सफेद आणि पिवळट कलर आहे या द्रावणाला आलेला आहे. आणि ती खूप पाण्यामध्ये पहिल्या दिवशी ज्यावेळेस मी ही काठी फिरवत होतो त्यावेळेस असं पाण्यात फिरवल्यासारखं वाटत होतं, परंतु आज तिसऱ्या दिवशी तो एकदम घट्ट पाणी झाल्यासारखं मला वाटतं आहे. बऱ्याच लोकांनी मागवलेला आहे आणि बऱ्यापैकी चांगले त्याचे रिझल्ट आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता चांगल्या प्रकारे तिसऱ्या दिवशी कलर आलेला आहे. तर मी मागे म्हणाले म्हणालोप्रमाणे या गव्हामध्ये मी पाचटकुली कुटी केलेली आहे आणि या पाचटकुटी केली असल्यामुळे नंतर मी नांगरटी दोन केले आणि नांगरटी केल्यानंतर ते बऱ्यापैकी आहे पाचट कुटी केलेले मिक्स झालेलं आहे आणि आता यामध्ये डिकम्पोजर सोडलेलं आहे गेल्या वेळेस. तर आता एक दोन पाण्यामध्ये यामध्ये जे काही पालापाचोळा आहे तो शंभर टक्के पूर्ण कुजून जाणार आहे आणि गव्हावरही चांगल्या प्रकारे काळोखी आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण असे काही पा शेतामध्ये आपला ज्यावेळेस ऊसाचे खोडवे तुटून जातात त्यावेळेस जर आपण पाचट ठेवले आणि त्याची पाचट कुटू करून घेतली आणि नंतर कोणतंही पीक घेताना त्यामध्ये डिकम्पोजर सोडल्यामुळे जे काही आपले पालापाचोळा राहिलेला आहे जमिनीत तो पूर्ण कुजून जाऊन त्याचं खत होणार आहे. सेंद्रिय खत आपल्याला त्याच्यापासून मिळणार आहे आणि आपल्या शेतामध्ये बऱ्याच प्रमाणात गांडुळांची संख्याही वाढणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, डिकम्पोजरमुळे खूप आपल्याला फायदे होणार आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की कृपया कृपया सर्वांनी डिकम्पोजर वापरा, जेणेकरून आपली शेती एकदम चांगली होईल आणि यापासून आपल्याला चांगले उत्पादन मिळेल. धन्यवाद.